अहिल्यानगर जिल्ह्याचं विभाजन झालं तर नवा जिल्हा कोणता? तर सगळ्यात पहिलं नाव येतं ते श्रीरामपूरचं. माजी उपमुख्यमंत्री बॅरिस्टर रामराव आदिक, दिवंगत नेते गोविंदराव आदिक, दिवंगत जयंतराव ससाणे आणि भानुदास मुरकुटे या मुख्य तीन घराण्यांभोवतीच श्रीरामपूरचं राजकारण फिरतं. इंग्रजांच्या काळात बेलापूर स्टेशनच्या आसपास असलेली वस्तीच पुढे श्रीरामपूर म्हणून अस्तित्वात आली. आज हे शहर जिल्हा मुख्यालयाची मागणी करतंय. दिवंगत बॅरिस्टर रामराव आदिक, त्यांचे बंधू गोविंदराव आदिक, भानुदास मुरकुटे व त्यानंतर जयंत ससाणे यांनीच येथे दोन तीन वेळा आमदारकी भूषवली. काही अपवाद वगळता या मतदारसंघावर काँग्रेसचाच प्रभाव राहिलाय. एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार चोवीस पर्यंत या मतदारसंघाचे आमदार कोण होते याच विषयीचा घेतलेला आढावा. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. एकोणीसशे बासष्ट एस सी साली हा मतदारसंघ आरक्षित होता. त्यावेळी बाबूराव सावळाराम चतुर्भुज हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले होते. त्यांना त्यावेळी एकोणीस हजार सहाशे एकोणीस मते मिळाली होती. तर त्यांचे आर ई पी पक्षाचे प्रतिस्पर्धी वामन वाकचौरे यांना आठ हजार सातशे एकोणसत्तर मते मिळाली होती. एकोणीसशे सदुसष्ट साली हा मतदारसंघ खुला होता. त्यावेळी जे डब्ल्यू बनकर हे काँग्रेसचे उमेदवार तेवीस हजार सहासष्ट मतांनी विजयी झाले होते. पी एस पी पक्षाच्या जी जे ओगले यांचा पराभव केला होता. ओगले यांना त्यावेळी तेरा हजार एकशे वीस मते मिळाली होती. एकोणीसशे बहात्तर साली श्रीरामपूर मतदारसंघातून काँग्रेसचे गोविंदराव वामनराव आदिक हे विजयी झाले होते. त्यांना तीस हजार दोनशे शहात्तर मते मिळाली होती. त्यावेळी काँग्रेसचे प्रतिस्पर्धी होते अपक्ष उमेदवार भास्करराव गलांडे. गलांडे यांना त्या निवडणुकीत बावीस हजार तीनशे पन्नास मते मिळाली होती. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली गोविंदराव आदिक यांनी पुन्हा बाजी मारली. काँग्रेसच्या तिकिटावर ते पस्तीस हजार नऊ मते घेत दुसऱ्यांदा विजयी झाले. त्यावेळी त्यांच्या विरोधात होते जे एन पी पक्षाचे जनार्दन टेकवडे. टेकवडे यांना या निवडणुकीत एकोणतीस हजार शहाऐंशी मते मिळाली होती. एकोणीसशे ऐंशी साली श्रीरामपूर मतदारसंघात काँग्रेस आय कडून भानुदास काशीनाथ मुरकुटे पहिल्यांदा आमदार झाले. त्यांना बेचाळीस हजार सत्त्याण्णव मते मिळाली होती. त्यांनी काँग्रेस यू पक्षाच्या गोविंदराव आदिक यांचा पराभव केला होता. आदिक यांना या निवडणुकीत अठरा हजार नऊशे पंच्याहत्तर मते मिळाली होती. एकोणीसशे पंच्याऐंशी साली I C S कडून निवडणूक लढविणारे दौलतराव मल्हारराव पवार हे विजयी झाले. त्यांना बत्तीस हजार नऊशे एकोणतीस मते मिळाली. काँग्रेसच्या सुरेश गोविंदराव जठार यांचा त्यांनी पराभव केला. जठार यांना निवडणुकीत सोळा हजार सहाशे ऐंशी मते मिळाली होती. एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीत भानुदास काशीनाथ मुरकुटे यांनी जनता दलाच्या तिकिटावर बाजी मारली. मुरकुटे यांना त्रेचाळीस हजार नऊशे त्र्याण्णव मते मिळाली होती. त्यांनी काँग्रेसच्या गोविंदराव आदिक यांचा पराभव केला होता. या निवडणुकीत आदिक यांना एक्केचाळीस हजार एकशे एकोणचाळीस मते मिळाली होती.
एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भानुदास काशीनाथ मुरकुटे यांना पुन्हा काँग्रेसने तिकीट दिले. त्यानंतर ते तिसऱ्यांदा श्रीरामपूरचे आमदार बनले. या निवडणुकीत त्यांना चोपन्न हजार पाचशे बावीस मते मिळाली. त्यांनी अपक्ष उमेदवार अनिल शामराव कांबळे यांचा पराभव केला. कांबळे यांना छत्तीस हजार दोनशे छप्पन्न मते मिळाली होती. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये झालेल्या निवडणुकीत शरद पवारांनी काँग्रेस सोडत राष्ट्रवादी स्थापन केली. विद्यमान आमदार भानुदास मुरकुटे यांना राष्ट्रवादीने तिकीट दिले. मात्र काँग्रेसने जयंतराव मुरलीधर ससाणे यांना तिकीट देत निवडणूक प्रतिष्ठेची केली. त्या निवडणुकीत जयंतराव ससाणे यांना छत्तीस हजार त्रेपन्न मते पडली व ते विजयी झाले. चौथ्यांदा आमदार होण्याचे भानुदास मुरकुटे यांचे स्वप्न भंगले व त्यांना पस्तीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांवर समाधान मानावं लागलं. मुरकुटे यांचा थोडक्यात पराभव झाला. दोन हजार चार मध्ये काँग्रेसने पुन्हा विद्यमान आमदार जयंतराव मुरलीधर ससाणे यांना तिकीट दिले. त्यांच्या विरोधात भानुदास मुरकुटे यांनी शिवसेनेकडून लढत दिली. या निवडणुकीत ससाणे यांनी दुसऱ्यांदा मुरकुटे यांचा पराभव केला. ससाणे यांना एकसष्ट हजार पाचशे एकोणतीस तर मुरकुटे यांना चोपन्न हजार तीनशे अठ्ठावन्न मते मिळाली. दोन हजार नऊ साली श्रीरामपूर मतदारसंघ आरक्षित झाला. त्यावेळी काँग्रेसने भाऊसाहेब मल्हारी कांबळे यांना तिकीट दिले. त्यांच्या विरोधात शिवसेनेने भाऊसाहेब डोळस यांना उभे केले. मात्र काँग्रेसने आपला गड राखला. कांबळे यांना एकोणसाठ हजार आठशे एकोणीस मते मिळाली तर डोळस यांना अडतीस हजार नऊशे बावीस मतांवर समाधान मानावे लागले. दोन हजार चौदा साली काँग्रेसने पुन्हा विद्यमान आमदार भाऊसाहेब कांबळे यांना संधी दिली. यावेळी त्यांच्यासमोर भारतीय जनता पार्टीकडून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे उभे होते. मात्र तरीही काँग्रेसने बाजी मारली. भाऊसाहेब कांबळे यांना सत्तावन्न हजार एकशे अठरा मते मिळाली तर वाकचौरे यांना पंचेचाळीस हजार सहाशे चौतीस मते मिळाली. दोन हजार एकोणीस साली श्रीरामपूर मतदारसंघातून काँग्रेसने कांबळे यांचे तिकीट कापले. त्यांच्याऐवजी लहूनाथा कानडे यांना तिकीट देण्यात आले. विद्यमान आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी नंतर शिवसेनेत जात तिकीट मिळवले. या लढाईत काँग्रेसचे लहू कानडे हे त्र्याण्णव हजार नऊशे सहा मते घेत विजयी झाले तर कांबळे यांना चौऱ्याहत्तर हजार नऊशे बारा मतांवर समाधान मानावे लागले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सर्वच पक्षांचे तिकिटाचे राजकारण रंगले. काँग्रेसने लहू कानडे यांचे तिकीट कापत हेमंत भुजंगराव ओगले यांना संधी दिली तर शेवटच्या टप्प्यात हा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला आला. शिवसेनेने भाऊसाहेब कांबळे यांना तिकीट दिले. मात्र विद्यमान आमदार लहू कानडे यांनीही बंडखोरी करत अगोदर अजित पवार गटाकडून लढत दिली. या तिरंगी लढतीत हेमंत ओगले विजयी झाले. ओगले यांना सहासष्ट हजार नव्याण्णव मते मिळाली. दुसऱ्या क्रमांकावर शिवसेना शिंदे गटाचे भाऊसाहेब कांबळे राहिले. त्यांना बावन्न हजार सातशे सव्वीस मते मिळाली तर तिसऱ्या क्रमांकावर सागर बेग राहिले. बेग यांना सत्तेचाळीस हजार आठशे साठ मते मिळाली. विद्यमान आमदार लहू कानडे हे थेट चौथ्या क्रमांकावर फेकले गेले. त्यांना बेचाळीस हजार पाचशे एकाहत्तर मते मिळाली. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन राजकीय विषय पाहायला आवडत असतील तर आजच आमच्या Ahilyanagar live twenty four या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.